संदर्भात
अरे शरद पवार आले.
इथे पार पडली. आजच्या बैठकीला माननीय शरद पवार,
हे बूम खाली घे ना, बूम खाली घे रे.
अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे आजच्या बैठकीला उपस्थित होते. चार पक्षांमध्ये महाविकास आघाडी म्हणून उत्तम चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली. 48 जागांवर चर्चा झाली आणि ही चर्चा अत्यंत सकारात्मक झाली असं मी सांगतो. आजच्या बैठकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये जागा वाटपासंदर्भात कोणतेही मतभेद नाहीत, एकाही जागेविषयी मतभेद नाही. आज प्रकाश आंबेडकरजींनी त्यांच्या जागांसंदर्भात एक प्रपोजल दिलेला आहे, एक प्रस्ताव दिलेला आहे. त्या प्रस्तावावर सुद्धा चर्चा झाली आणि आमच्या सगळ्यांची भूमिका आहे की आमच्या तीन पक्षांबरोबरच प्रकाश आंबेडकरांची बहुजन वंचित आघाडी हा महत्वाचा महाविकास आघाडीमध्ये आमच्याबरोबर एकत्र असावा आणि आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्रात निवडणुकीला सामोरं जावं हे ठरलेलं आहे.
शिवसेनेला किती जागा सर? शिवसेनेला किती जागा असतील? काँग्रेसला किती जागा असतील? राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांना किती जागा असतील सर? तीन पक्षांमध्ये कसा जागा वाटप असणार सर?
आज अभी अभी आपने देखा होगा कि महाविकास आघाड़ी की एक महत्वपूर्ण बैठक यहाँ हुई. मैं भी था शामिल उसमें, जयंत पाटिल, जितेंद्र आव्हाड और खास करके वंचित बहुजन आघाड़ी के प्रकाश आंबेडकर जी भी हमारे साथ बैठे थे. बहुत ही पॉजिटिव डिस्कशन हो गया, सकारात्मक चर्चा हुई और हमने ये तय किया है, हम एक साथ चुनाव लड़ेंगे महाराष्ट्र में. बात अगर आपका सवाल होगा सीट शेयरिंग के बारे में, तो हमारे में कोई मतभेद नहीं है, लगभग सभी बातें तय हो गई है.
तो वंचित बहुजन आघाड़ी आपके साथ है?
जागा वाटप कसं असणार आहे सर? जागा वाटप कसं असणार आहे? फॉर्म्युला कसा असणार आहे जागा वाटपाचा? शिवसेनेच्या वाटेला किती जागा असणार आहेत सर? शिवसेनेच्या वाटेला किती जागा असणार आहेत?
याविषयी जी घोषणा आहे ते आम्ही एकत्र बसून करू. प्रत्येकानं व्यक्तिगतरित्या घोषणा
सर, फॉर्म्युला काय असणार आहे?
वंचितचं समाधान होत आहे का? प्रकाश आंबेडकरांचं समाधान होत आहे का? त्यांनी काही जागांबद्दल मागणी केलेली आहे.
प्रकाश आंबेडकरांचं एका गोष्टीवर पूर्ण समाधान आहे, ते म्हणजे महाराष्ट्रातून आणि देशातून आपण सगळ्यांनी एकत्रितपणे मोदींची हुकुमशाही उलथवून टाकायची, याच्यावर प्रकाश आंबेडकर साहेबांचं समाधान आहे आणि त्यासाठी आपण एकत्र राहायला पाहिजे, याच्याविषयी त्यांचं एकमत आहे.
सर, क्या प्रकाश अम्बेडकर ने सारी चीजों पर सहमति जताई है? क्योंकि लगातार उनके फैसले जो है वो बदल रहे थे, काफी सीटों की मांग वो कर रहे थे।
चर्चा हो गई आज, बहुत अच्छी चर्चा.
तो साथ में
सीट फॉर्मूले को लेकर आप लोग क्या कुछ रणनीति बना, कैसे बंटवारा करेंगे सीटों का?
बंटवारा हो गया.
रेकॉर्ड केलाय, घरात रेकॉर्ड केलाय.